इकडे साजरं मोकळं आहे बाई, नाही? मस्त वाटते हा, मस्त चांगलं लागते, थंडी थंडी हवा लागते मस्त. तिसऱ्या मजल्यावर आहे नाही, तिसऱ्या मजल्यावर आलो आपण नाही. तिसऱ्या मजल्यावरून तर बापा पूर्ण तुमचं गावच दिसते बाई.
हो इन बाई, हो हो, हे तिसऱ्या मजल्यावर आलं की सगळं गाव दिसते आमचं. <laughs> सगळं उच्च घर आमचंच आहे असं म्हटलं तर चालते पुऱ्या गावात. हो, पुरं गाव दिसते. चांगलं वाटते आहे की नाही, माडीवर मोकळं वाटते. भलती बाई गरमी होऊन राहिली आता, 4-5 दिवस झाले नाही का, असं गरम गरमच करून राहिलं. कूलरही काम नाही करत या उन्हाळ्यात आणि पंखेही काम नाही करत, भलती गरमी होऊन राहिली.
हो ना बाई, भलती गरमी होऊन राहिली खाली. त्या बाईले म्हटलं शोभाच्या आईले, चला म्हटलं बाई वर, तर त्या काही बोलल्या नाहीत बाई, एक नाही दोन नाही बोलल्याच नाहीत त्या.
हो ना, मला दिसल्याच नाहीत त्या. जातो जातो करत ते, त्याला म्हटलं थांबा ना आता, अचानक कशा काय जाता, थांबा म्हटलं आता. अशा मोकळ्या उलटच नाही राहिल्या त्या. त्याचा स्वभाव जरासं म्हणजे आहेच, तापटच आहे त्याचा स्वभाव. आता स्वभावच ते आपला आपला, जाऊ द्या.
हो ती आहे म्हणा, जाऊ द्या आता, काय स्वभाव असते, स्वभावाले कुठे बदल होते का बाई स्वभावात? हा, स्वभावात बदल नाही होत. चांगला झाला पण कार्यक्रम, हा मस्त मोठा कार्यक्रम केला तुम्ही, चांगला झाला बाई, सगळा कार्यक्रम चांगला झाला.
हो, मी दोन्ही सुनाईचे कार्यक्रम चांगलेच केले इन बाईले म्हटलं. हे तर लाईन आहे मग तिसरा नंबर, इथं करणार नव्हती का? हो, मी तिन्ही सुनाईचे कार्यक्रम चांगलेच केले बाई. काय करता आता, कसं आहे, हाऊस असते नाही एवढंच आहे की समजा दोन सुनाच्या बाबतीत इतकं काही नव्हतं बाई. आता हिच्या बाबतीत नवीन सीन आलं असं आहे फक्त, नाही तर त्याचे कार्यक्रम चांगलेच केले नाही, जेवणं खावणं हे ते, फक्त त्याच्या बाबतीत पंगत होती ना. आता माहिती बफे दिली पोराईनं.
हो ना, <laughs> आता बफे दिली.
मले म्हणे चाल म्हणे वर म्हणे, त्या आशीची माय म्हणे, मी काय लिहू माय, जाय ना माय तूच, मी तर काय तुला त्या पोरीच्या घराचा काय मोठेपण आहे माहिती दे. माई पोरगी श्रीमंताच्या घरी पडली, माई पोरगी श्रीमंताच्या घरी पडली. अहो त्या पोरीचं एकलीचं घर आहे का ते? माया बी पोरीचं घर आहे, मी तर कधी म्हणतही नाही. मला काही नितात नाही आहे, मला काही नावाही नाही आहे. चालली मोठी वर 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 करले लाईन सुनीची. माझ्या शोभाला किती कामं करून राहिली त्या आशीले लगे काय होते आणि काय नाही ते मागे पुढे हिंडते सासू बी. जाऊ दे, चांगलं थंड थंड पाणी पितो आणि माझं डोकं शांत करतो. आता माय पाय व, पेता पेताच पाणी पडलं बाई खाली. जाऊ दे माय बाई, पुसून घ्या लागी नाही कपडा आणून, नाही त्याच्यावर कोणी पाय घसरून पडीन गिडीन, माई पोरगीच पडीन. कुठे आहे याचा कपडा पुसायचा? काय दिसत नाही बाई मला. हा जाऊ दे, पुसतच नाही. <laughs> जाऊ दे, अशी आली पाहिजे इकडे ना, अशी पडली पाहिजे याच्यावर पाण्यावर, मग येते मज्जा. मग येते मज्जा. पोटावर पडली पाहिजे, माशीच पडली पाहिजे. पडली तर पडली, नाही पडली तर नाही पडली, मी काय करू पडली तर तिचं नशीब, मला काय घेणं देणं आहे. असे एवढा मारू राहील ती म्हणा, तू थांब म्हणा, चलवा दे म्हणा ह्या बावल्या थोत्राची. मग काय आहे, ना बजी का बास ना बजी की बासुरी. अशीच पडली पाहिजे, अशीच येते इकडे पुढे पुढे करेल, याच्या पुढे पुढे कर, त्याच्या पुढे पुढे कर, अशीच पडली पाहिजे. जाऊ दे, मी जातो आणि झोपून राहतो, माझ्यावर कोणाला शक येणार नाही बापा.
प्रिया, अ प्रिया, प्रिया, कुठे गेली हो प्रिया? प्रिया!
काय आई? आई, तुम्ही बोलावलं का मला? आणि तुम्ही कुठे गेल्या होत्या? घरी नव्हत्या तुम्ही. कुठे गेल्या होत्या तुम्ही?
हा, ये बस. आवा, मी त्या मोनिकाच्या घरी गेली होती. तिच्या पोरीले, मनीषाले, जसं पाहुणे पाहायला आले होते की नाही आता 4-5 दिवस पहिले, तर मग गेली होती. काय झालं काय नाही विचारपूस करेले.
हो का आई? बापरे, मनीषा ताईचं लग्न आहे काय? असं असं. काय झालं मग? आले होते का पाहुणे? काय पसंत आहे का मग मुलगा मुलगी पसंत आहे का एकमेकाला?
आता काय माहीत बाई, काय मला तर काही इच्छा दिसून राहिली बाई मोनिकाची. असं आहे तसं आहे, अमुक आहे ढमुक आहे, अमरावतीत आहे न, अमरावतीत घर आहे असं सांगून राहिली ती बाई. पण कसं आता लोक आजकाल फसतात ना व, त्याच्यानं तिला भरोसा बी नाही राहिला. तिचं म्हणणं आहे वळखीत पाळखीतलं असलं तर चांगलं आहे, जसं पायनीतलं असलं तर. अनोळखी ठिकाणी दिलं म्हणजे कसं, आता कसं लोक लय बेकार निघाले ना व, जरासं तरी पायनीतलं पाहिजे. म्हणून मला विचारून राहिली होती, एखादा पोरगा पायनीतला असेल तर सांग म्हणे गंगाबाई. म्हटलं नाही बाई, माझ्या पाणीतला तर बाई अजून पोरगा नाही आहे. तुझ्या पाणीतला आहे काय बापरे एखादा पोरगा असेल तर सांग ना, चांगली पोरगी आहे व मनीषा.
माझ्या पाणीतला? माझ्या पाणीतला नाही बाई, माझ्या पाणीतला कुठं पोरगा आहे? नाही. असला कधी तर सांगेन मी त्याले.
त्या पाणीतला तर काही नाही आहे म्हणा, पण त्या भाऊ आहे ना व, त्या भाऊ, त्या भावाचं करत नाही का ती काकू लग्न?
माझा भाऊ? माझा भाऊ शुभम? शुभम म्हणून राहिले काय तुम्ही? शुभमचं लग्न आणि मनीषा ताईसोबत? आई, पण कसं काय, म्हणजे त्यांनी दिलं पाहिजे शुभमले.
हा, काहून नाही देईन ते? न द्यायला काय हरकत आहे? एकूण तर एक पोरगा आहे, एवढी मोठी पारपटी आहे घरी, हा सगळं चांगलं आहे. देईन देईन, काहून नाही देईन?
देतीन तर मग आता काकाले म्हणा लागेल आई की लग्न करता का शुभमचं? मग मी काकाले फोन करून विचारीन. काकाला कधी हो म्हटलं तर समोर गोष्ट केल्या जाते. तुम्ही आधी मोनिका काकूले विचारून घ्या, देतात नाही देत. जर त्यांना नाही म्हटलं तर मग मी इकडे म्हणजे काकाले कसं चांगलं नाही वाटत ना. दुसरं असलं तर काही नाही, पण चांगलं नाही वाटत. कसं काय विचारू मी काकाले? तुम्ही पहिले यायला विचारून घ्या, मग मी त्याला विचारतो.
विचारलं मी तिले, विचारलं म्हणूनच तुले म्हटलं. मीच म्हटलं की प्रियाचा भाऊ आहे बिचारे, पण त्याचं लग्न करतात की नाही काय माहीत. ते म्हणे की हो बाई, फारच चांगलं म्हणे गंगाबाई, आणि विचारून घ्यायला लाव म्हणे मग प्रियाले. मग तुझ्या काकाले फोन लावून विचार. हा, काका कधी हो म्हटलं तर डायरेक्ट पोरगी पाहायला चालली आहे म्हणा पोराला घेऊन. चांगलं आहे ना, झालं कधी तर. चांगलं आहे ना, ओळखी पायखीतलं असलं म्हणजे चांगलं राहते. काकाला विचारून घे फोन करून.
बरं आई, मी विचारून घेतो आई. हो, विचारून घेतो.
आणि का वा प्रिया, ते फाटकी साडी आली ती तुले, त्या माणसानं दिली ती फाटकी साडी, ते कोणती ऑनलाईन का फानलाईन बोलावली माय बाई ती, वापस केली की नाही ते? का पडली आपल्या अंगावर ते आता एवढी मोठी साडी?
नाही आई, रिप्लेसमेंटचा मेसेज टाकला होता ना, तर आला होता, आला होता तो माणूस. हो, दिली मी वापस त्याला दिली.
हो काय? आणि पैसे मग? पैसे दिले की नाही त्यानं?
आई, ते पैसे म्हणजे कसं ऑनलाईन पेमेंट केलं होतं की नाही, ते पैसे नाही का, त्याच्याबद्दल दुसरं काही घ्यावं लागते आता. वापस नसतात भेटत ते पैसे, तेवढ्याच पैशाचं दुसरं काही.
आता माय, असं काय जरुरी आहे काय? आम्हाला नाही घ्यायचं म्हणा, फाटकन तुटकन येतं म्हणा, आम्ही नाही घेत म्हणा. आणि दुसरे फाटकं आलं तर काय करशील?
आई, ते फाटकं नव्हतं, ते डॅमेज होतं. ते बदलून भेटते नाही, बदलून भेटते तर तुम्ही दुसरं पण काही घेऊ शकता. नेहमीच थोडी ना असं होते, एखाद्या वेळेस होते. आता नाही येत फाटकं.
काय भरोसा नाही त्याचा. मला नाही बाई ते पटत बाई. तू काही म्हणते ऑनलाईन ऑनलाईन शॉपिंग, फालतू पैशाची बरबादी करणं आहे ते. काही नाही, घ्यायले काय जाण येते काय कायच्या माई. आता नको करू तसं काही. आता तुला साडी नेसावं लागेल पुढच्या महिन्यात तर. आणि जाऊ दे, दुकानात जाऊन मस्त साडी घेऊन येईन मी त्यासाठी शांताबाई संग संग जाऊन मी. हा, चांगली मस्त खरेदी करीन त्या मस्त डोहाळे जेवणाची. अहो, आता डोहाळे जेवण झालं बाई त्या आशाचं, किती साजरं मस्त, किती चांगलं केलं त्या सासूनं. जेवण बी चांगलं करीन मी. असं नको माय काही काही बोलवते मोबाईलातून फोबाईलातून तू. मी घेऊन येईन तुझ्यासाठी.
बरं आई, तुम्ही आणजा. हो, तुम्ही आणजा, मी आता आणत नाही मोबाईलमधून.
आता पाणी गिनी सांडलं तिथं, पुसलंच नाही म्या. अशीच पडली पाहिजे, अशी गेली पाहिजे अंदर स्वयंपाक खोलीत. आता मी चालली जातो बापा माया घरी, मी काही थांबत नाही. येतेच फोन, काही झाला अपघात आशीचा की येतेच माया पोरीचा फोन मले की आई असंच झालं हो आई, आमच्या आशाले, आमच्या आशाले असंच झालं. <laughs> येतेच फोन. चालली जातो मी आता, थांबतच नाही आता इथं. शोभा, ओ बाई शोभा, शोभा वा. काय बाई? हा, काय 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 म्हणतो? अहो म्हटलं शोभा, आता जातो बापा माया घरी. झाला कार्यक्रम झाला, सगळं झालं. हा, आता चालली जातो. आता माझ्यासारख्या गरिबीनले कुठे जागा आहे माय बाई? हा, त्या घरी आता तुझी सासू आणि त्या आशाची माय, माय दोघी जणी माडीवर गप्पा मारून राहिल्या. मला म्हटलं नाही उलचक चालला का काय. आणि ती सासू बाई भलती आहे बरं बाई, तोंड पाहून गोट करते. हा, त्या आशाच्या माय संग गुलगुलू गुलगुलू राहून राहिली. आणि पाहिलं की नाही ती बी, त्या डोळ्यानं पाहिलं की नाही तिया, आणि लगे त्या माया संग माया संग पाहिलं, माया संग बोलत बी नाही. असं हलकट वागणूक देतात मले. मग कशी काय राहू मी तुया घरी? नाही बाई, माया घर भलं आणि मी भली. असो ना गरिबीन घरची, कोणाच्या दारी जात नाही बाई काही मागेले. मायाच घरी चालली जातो बापा मी. रा बापा, तुम्ही तुमचे चांगले राहा, मी चालली जातो माया घरी. थांब नाही, काय करतो घरी जाऊन बी आता? थांब आता एक दोन दिवस आता. त्या आशाची आई आहेच की नाही, ती बी थांब बाई. ती आहे, तिला ती सासू चांगली बोलते, तिच्या संग तिला राहा वाटते. मला अपमान वाटते बरं बाई. मी स्वाभिमानी बाई आहे, मला नाही आवडत पोरीच्या घरी राहणं खाणं. मी नाही राहत बापा, जातो बाई मग मी. हा, आण बाई थैली आण, जाऊ दे बापा मले.
बरं आई, मग त्या मनानं आता. आता माय बाई चालले काय घरी? हो बाई, चालली घरी. आल्या आल्या माडीवरून आले? हो आलो, थंड थंड लागते मस्त. <laughs> तुम्हाला तर म्हटलंच आहे चला म्हणून. आ आ काय? हा मी चालली चालली, मी घरी जातो आता. हो जातो मी. तुम्ही हाय वाटते आता 8-10 दिवस हाय वाटते तुम्ही. नाही आता मी जातो जातो करून राहील ना बाई, पण या बाई मला जाऊच नाही देऊन राहिल्या. जातो मी, जातो मी. काय करू बापा राहून, मी चालली जातो. झाला आता कार्यक्रम यायच्या घरचा. आता आशाले कसं येत होती मी माया संग डिलिव्हरीसाठी, पण या नाही म्हणतात. या म्हणतात आमच्या घरी होऊ द्या आणि मग ने जा आराम करायला, अशा म्हणतात बाई. हे तर मी तर नेऊन राहिली होती. आता आमचं कसं लय खेडं गाव आहे बाई. हां, काही कशी व्यवस्था नाही ना आणायची. काही दुखलं की नाही म्हणजे लय टाईम लागते, लवकर गाड्या भेटत नाही, काही नाही. स्पेशल गाडी करा म्हटलं तर स्पेशल गाडी बी आमच्या गावात की नाही दोनच गाड्या आहेत, दोनच गाड्या आहेत. मग ते स्पेशल करायला कसं, मग तो असला घरी तर मग ठीक आहे, आणि नसल्या तर मग काय, मग तर आपल्या एसटीचीच वाट पाहावं लागते. म्हणून मग कसं त्यासाठी मागं पुढे करते मन. मीनबाई नाही म्हणून राहिले. असं काय, बरं आहे ना मग. करतात त्या तर करू द्या त्याईले. हो करू द्या, तेच आहे त्याच्या घरी बरं राहते. हाऊस आहे कांडीवर घ्यायची इले, खर्च करायची. राहून जा ना तुम्ही बी, तुम्हाला काय घाई आहे एवढी, राहून जा ना. नाही काही राहत नाही बापा मी, आपण आपल्या घरी बरं. नाही चालली जातो मी आता. आता वक्तावर म्हणते माई सासूबी. आता लोक नाही म्हटलं माया मायले, आता वक्तावर काढले राहील नाही माय. आई थांब ना, सगळ्यासाठी चहा करतो, चहा घेऊन जाय ना. हा बसा, मी चहा आणतो करून. हो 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 इन बाई बसा, आण बाई चहा करून आण जाय. आई ही चहा कधी करायला गेली, तिले पाणी दिसेल, ही पुसून टाकीन. पण मला वाटते आशी त्या पाण्यावरून पडली पाहिजे, आशीला पाणी दिसलंच नाही पाहिजे, तसेच टाईलवर पाणी दिसत नाही. बस ना व घडीभर मायापाशी, तूच आहेस का या घरात? तीन तीन सुना आहेत ना, कोणी बी करीन चहा. बस चालली मी आता. बरं बाई बस बाई ती आईपाशी, मी आणतो चहा करून. हा नाही आता बाई, तुम्ही राहू द्या, मी आशाला सांगतो. हा <laughs> आता कसं सांग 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 आशाला सांग. आशा, ओ आशा.
काय ताई, काय काय म्हटलं तुम्ही? तुम्ही बोलावलं का मला?
अव हो, म्हटलं माझी आई चालली तर सगळ्यासाठी चहा आणतं काय करून. अहो मीच करून राहिली होती, पण आई म्हणते मायापाशी बस म्हणून तुला सांगितलं. आणि नशीन काही करा वाटत तर मग मोठ्या ताईला सांग.
नाही करतो ना मी, हां करतो मी, बसा बसा तुम्ही. किती करू? चौघीचे करू काय? बरं करतो.
या बाई बसा आता, बसा, आणते चहा करून ती.
चाल बाई, चहा करतो. बरेच कामं पडले गड्या, भांडेही पडले, भांडेही घासून घेतो. चल जाऊ दे. कसं खूपच काम पुरून राहिले ना माझ्या मोठ्या ताईले, शोभा ताईले. मी नुसतं आरामच खाऊन राहिली. आता माझी लाड भरपूर झाली. झाले आता 7 महिने, आता 2 महिने राहिले. 2 महिने तर तसे कामं थोडेसे वाकून बिकूनचे कामं केले म्हणजे नॉर्मल डिलिव्हरी होती म्हणतात. जाऊ दे बाई, आता काही बाबू बाबू करायला पुरत नाही, आतापर्यंत गेलं.
अरे बाबा रे, पडली मी.
ताई, ताई.
ओ बापा, आत्या बाई, आशा, आत्या बाई, आशा, आशा, ओ बाबा, ओ आशा, तू कशी काय पडली? ओ.